खूपच सुंदर. ज्याने पण बनवलं असेल, खरंच सल्यूट आहे. खूप सुंदर, खूप सुंदर. सुंदर बनवलेलं आहे. मला खूप आवडलं. ज्याने पण मुलांनी बनवलं असेल त्यांना खरंच सॅल्यूट आहे. नमस्ते मंडळी, कशा आहात? हा बघा बागशाळा मैदान, किती फटाके फोडत आहेत. चला मध्ये जाऊया. हाय कर. बघा फटाके. नमस्ते मंडळी, दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आम्ही चाललो आता मार्केटला. या, बाय बाय. हे आहे बागशाळा मैदान, डोंबिवली वेस्ट. आम्ही चाललो आता मार्केटमध्ये.
तर मंडळी, सगळं जवळजवळ बंद झालेलं आहे. आम्हाला उशीर झाला यायला. भाजी काहीच नाही, सगळी गाडी ह्यांनी दिसत नाही भाजीचे. तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी. भाजी काहीच नाही आहे, बघू शकता सगळं बंद झालंय. उशीर झाला यायला. मैंने बोला था आपको.
पहले से खाली है, पहले से खाली है.
सगळं बंद झालेलं आहे. टोमॅटो लेगा क्या? काहीच भाजी नाही, आता काय घ्यायचं? ए लिंबू लेंगे, चल. लिंबू लिंबू, उधर लिंबू दिखता है. नारियल पानी पिएगा क्या? पीना. फटाके बघा इकडे. भाजी तर काहीच नाही दिसत. थोबड माझा कसा दिसायला लागला. फटाक्याचे स्टॉल लावलेले फक्त, भाजी काहीच नाहीये. चला आपण घेतलो टमॅटो, टमॅटो टमॅटो घेतलो. भाजी तर काहीच नाहीये, सगळं खाली खाली. कशी दिसते मी कमेंट करून सांगा. चष्मा लावलेला नाहीये, मुद्दामून मी चष्मा लावते. चल आपण मेहंदी घेऊ, मेहंदी.
नहीं टूटेगा वो, क्वालिटी वाइज अच्छा है, इंडियन रखते ही नहीं.
तर मंडळी, आम्ही घेतले बघा चिमटा आणि मेहंदी आणि किती महाग आहे दुकानमध्ये, बापरे. तर आपल्याला भाजी घ्यायची आहे. काय घेऊ? 2 दिवस. मंडळी बघा, आम्ही शॉपिंग झाली आहे. भाजी फायनली भाजी भेटलेली आहे मला. घेवडा घेतला आहे, कारलं घेतलं, खूप काही पपई घेतली, तिकडं पिशवी आहे. खूप लेट झाला होता मार्केटला यायला. तर आता आम्ही चाललो आहे घरी. मी थकले खूप म्हणून इथं बसलेली आहे. बाय बाय, टेक केअर, तब्येतीची काळजी घ्या, नेहमीप्रमाणे आई वडिलांची काळजी घ्या नक्कीच. Bye bye, take care. आता मुलगा बसला इकडे बघा. हे आहे गोपी, हे गोपी मॉल आहे, गोपी मॉल. इथं बसलो आहे आम्ही. इथे डान्स क्लास आहे, म्हणजे सगळं आहे, जिम पण आहे, राशन बिशन सगळं भरतो. नमस्ते मंडळी, कसे आहात? सगळ्यांना हॅपी दिवाळी. दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा. आम्ही आलो मार्केटला, भाजी घेतली म्हणून आता थकलो म्हणून इथं बसलो. Bye bye, take care. आई वडिलांची काळजी घ्या. नेहमीप्रमाणे मी सांगते, आई वडिलांची नक्कीच काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, परिवारची काळजी घ्या. Bye bye. चला आता घरी, खूप वेळ झालाय, 10:30 वाजले. चलो चलो चल चल. हे आहे गोपी मॉल. कोणाला यायचंय राशन घ्यायला तर या डोंबिवलीमध्ये, डोंबिवली वेस्ट.
चिकन वाला कोण आहे?
लड़का.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्कीच मंडळी. माझे व्हिडिओ नक्कीच बघत राहा. कधी कुकिंगचे मी बनवते, कधी कॉमेडी व्हिडिओ बनवते. माझ्या मुलाला बोलते मी, मोबाईल पकड, व्हिडिओ काढ, तर नाही. कॅमेरा म्हणला ना एवढं चिडतो ना माझा मुलगा, खतरनाक चिडतो, म्हणून मलाच व्हिडिओ काढावं लागतंय. किचनमध्ये पण मी जेवण बनवताना मीच व्हिडिओ काढते, शूट करते आणि सगळं मलाच करावं लागतं. सो लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Okay, bye, take care. चला, मी चालली घरी आता. हे आमच्या घराजवळ पेट्रोल पंप. आमच्या घराजवळच आहे हा पेट्रोल पंप. समोर आमची बिल्डिंग, आकाश कंदील दिसते ना. पहिली बिल्डिंग सोडून दुसरी बिल्डिंग. बघा, आमची बिल्डिंग आली जवळ. आम्ही चाललो घरी. हे आकाशी कंदील दिसते ना, ते आमची बिल्डिंग आहे. आमचं घर जवळ. हे बघा, आमच्या घरात आमची बिल्डिंग आहे. हे दरवाजा आमच्या बिल्डिंगचा.
माझे व्हिडिओ नक्की बघा पूर्ण मंडळी. हे बघा आमची बिल्डिंग. बापरे, खूप दमली मी. किती छान दिसतं ना आकाशकंदील. हे आलं माझं घर. हे बघा माझं घर. खूप थकली.